करे टाळी बोला मुखी नाम. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. सकळांसी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तुका म्हणे नामापासी चारी मुक्ती, ऐसे बहुता ग्रंथी बोलियले. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारं कलांकांक तेजोधिकामोदिवक्रं खलानीशवादापनुदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
ओम नमो ज्ञानेश्वरा, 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 ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
प्रल्हाद
ही झोपण्याची जागा नाहीच आहे. कथा kirtan, कथाकारांना आणि कीर्तनकारांना शोक नसतो तुमच्या समोर बोलायचा. चिंतनातही आनंद येतोच ना. प्रचार प्रसार व्हावा यासाठी हा अट्टहास आहे. आपले जागेच होत नाही, आपले संघटित येत नाही, आपले एकत्र येत नाही, आपल्यांचे विचार जुळत नाही, चांगल्या कामासाठी ते संघटित येत नाही. म्हणूनच आम्हाला आमच्या हक्कासाठी मोर्चे काढावे लागले. ही वेळ आपल्यावर का यावी हा प्रश्न पडतो की नाही? तुम्हाला नसेल पडत तर माना हलवू नका बळजबरी, काहीच बळजबरी नाहीये आपली. तुम्ही एवढे येऊन बसले तेवढेच कीर्तनकारांवर उपकार झालेत. असा हा भव्य पॅन्डल असतो, सजवलेला असतो, हे कशासाठी आहे? आपल्या नवीन एरियामध्ये हे केलं जातं सगळं, तर कशासाठी केलं जातं? तर वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार, त्याचबरोबर संत साहित्याच्या तत्वज्ञानाची आपल्याला ओळख व्हावी. जर संत साहित्य नसलं जीवनात, केवढं वाटोळं होईल आयुष्याचं. आणि ज्यांच्या जीवनात नाहीये ते आपण अनुभवतोय. आणि म्हणून मला फार बरं वाटलं, ह्या बारकाल्या पोरी येऊन बसल्या तिकडं आता कीर्तनात. उद्याचं भारताचं भविष्य त्यांच्यात दडलेलं आहे. म्हणजे वयाने वाढलेल्या लोकांपेक्षा लहान पोरांची संख्या कीर्तनात जास्त आहे आज. हे किती कौतुक करण्याजोगं आहे. इकडं मुलं बसलीत बालगोपाळ आमची, क्या बात आहे बाळांनो, मस्त अप्रतिम. ह्या मधल्या टोळीने तर लाजच राखली माझी आज <laughs> इकडे येऊन, नाहीतर अख्ख्या मैदानाला kirtan सांगायचं का हा प्रश्न पडला असताना. ही फार चांगली गोष्ट आहे. हे श्रेय त्यांच्या आईबाबांना जातं. घरात जर वारकरी संप्रदायाचं वातावरण असलं तर पोरांना सांगायची गरज नाही, कीर्तनात या, भजनात या. ही चिमुकली मीराबाई मस्त नाचत होती मगाशी, किती छान. हे बारीक बघा, हे किती छोटा आहे, मूर्ती लहानपण कीर्तिमान. हे आपण आता जातो ना डबलनी आपण गातो, ते तार सप्तकच जातो, बरोबर बरोबर बरोबर, किती छान आहे, कौतुक करण्यासारखं आहे डॉक्टरांचा मुलगा. आणि हे बालगोपाळ यांचं वय बघा किती कमी आहे. पण घरात जर वातावरण वारकरी संप्रदायाचं असलं, अध्यात्माचं असलं, तर पोरांना नव्याने सांगायची गरज पडत नाही, तुम्ही हे करा. आणि ती काळाची गरज आहे. आपण नामस्मरण करतो, मी kirtan करते, आपण कथा kirtan करतो, प्रवचन करतो, आपण गातो, तुम्ही वाजवता, हे काही कोणावर उपकार नाहीये. हे आपलं आद्य कर्तव्य आहे माणूस म्हणून जगण्यासाठी. कारण माणूस म्हणून जन्माला आल्यावरच हे भाग्य आमच्या पदरी येतं, अन्यथा दुसऱ्या प्राण्यांनी ठरवूनही परमार्थ होऊ शकत नाही. आपल्याला माणूस म्हणून जन्माला घातलं देवानी, हे महत्वाचं भाग्य.
महाराष्ट्रासारख्या संतांच्या भूमीत आम्ही जन्माला आलो हे दुसरं महत्वाचं भाग्य. भारतासारख्या पवित्र देशात आम्ही जन्माला आलो हे आणखी तिसरं महत्वाचं भाग्य. भारतासारख्या पवित्र देशात जन्माला येऊन जर नामस्मरणाची गोडी लागली नाही तर याच्यासारखं दुर्भाग्य दुसरं आहे का? तुकोबाराय म्हणाले, तू आम्हाला तुझ्या छायेत जन्माला घातला आणि वारकरी संप्रदायाचे संस्कार दिले, हेच मोठे उपकार झाले.